हातातला जॉब जॉब धंदा करायची गरज काय
अरे मी तुला आधीच बोललो होतो, मराठी माणूस आणि धंदा याचा काही एक संबंध नाही, एक संबंध नाही.
माझं नशीब माझं नशीब तुझ्यासारखं तुझ्यासारखं मला आला.
ही नाची नाटकं ना आता बंद करायची आणि उद्यापासून उद्यापासून ऑफिसला. काय काय ना, कळलं ना?
घर तरी बांधून
दादा, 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 जाऊ दे दादा, जाऊ दे दादा.
काय जोशे, हं? काय जोशे, काय उडी उडी मारतो का बाई?
नाही रे, काय नाही. तू बोल ना. असं जरा आलेलो रे टेरेसवर. बोल ना, तुझं काय चाललंय?
अरे माझं काय मस्त निवांत चाललंय बाई. मी, माझा बेड आणि माझा लॅपटॉप. हा, आईची जरा किटकिट होते रे, पण ठीक आहे. बाकी तुझा काय चाललंय धंदा पाणी वगैरे? हा एंटरप्रिनर
चाललंय रे, थोडा स्टॉप घेतलाय, प्रॉब्लेम चालले त्या थोडे.
मी तर तुला आधीच बोललेलं चाललंय, कशाला पडतोय याच्यामध्ये? मराठी माणसाचं कामच नाही रे धंदा वगैरे करणं. ज्या गोष्टी माणसाला जमत नाही ना त्या मुळात करूच नाही माणसाने. <laughs>
बरोबर आहे. त्यांनी पण तुमच्यासारखं दुसऱ्याला श्रीमंत करायला आयुष्यभर काम केलं पाहिजे ना. नऊ ते पाच बॉसची चाटली पाहिजे इन्क्रीमेंटच्या नावाखाली. बरोबर आहे.
हा चाटतो आम्ही बॉसची. अरे ठीक आहे ना, त्यातून निदान माझं घर तरी चाललंय. आणि तुझ्या घरातल्यांसारखे माझ्या घरातल्या टेन्शन मध्ये नाहीत. आणि काय उखाडलास रे तू धंदा करून? काय उखाडलं? लागलास ना धंद्याला, मानलीस ना हार? <laughs> मी ब अजून हार नाही मानले, कळलं ना?
हरायसाठी आणि जिंकायसाठी ना आधी मैदानात उतरावं लागतं. आणि अजून आहे ना मी हार नाही मानली आहे. आणि काय झालं रे एवढं? दुकानात बंद पडलंय ना, आयुष्य नाही संपलंय माझं. वेळ आली ना तर रस्त्यावर उठून पाणीपुरी विकीन, त्याची टपरी टाकीन, पेपर विकीन, पण आई शप्पथ सांगतो हार नाही मानणार. का मानायची हार? हा का मानायची? हे परप्रांतीय येतातच ना हाफचड्डीवर हिंमत घेऊन. मग आपल्या इकडे स्वतःचं घर असून आपण चला आपण हार मानायची. अरे हड, शिवभक्त बोलायची ना लायकी ना उरली आपली. चला इकडे आपल्या दुसऱ्यांच्या घरी भांडी कसा जाते आणि पोरगा ड्यूक घेऊन फिरतोय. कोणाच्या मागे तर या या साल्या नाक्यावरच्या दीड दमडीच्या नेत्यांच्या मागे. तू पण जातोस ना तो कोण कोण तो शिंदे, त्याच्या प्रचाराला काय देतो तो तुला? अनलिमिटेड दारू. तो कधी बसलाय का तुमच्यावर दारू प्यायला? तो पाचतो आणि तुम्ही पिता. या या साल्या असल्या लोकांना सपोर्ट करता ना, म्हणून साला आपण मागे पडत चाललोय. माझा लहानपणीचा मित्र ना तू. किती किती वेळ आलास माझ्या दुकानावर? आणि आता जेव्हा साला दुकान बंद पडलाय तेव्हा आलायस टाळ्या वाजवायला. वाजव टाळ्या, हे घे मी पण वाजवतो.
जर सपोर्ट करायला जमत नसेल ना तर आई शपथ सांगतोय, हे फुकटचे सल्ले ना तुमच्यापर्यंतच ठेवा, काय गरज नाही मला याची. आणि साला काय ती आपली वाक्य, मोडेल पण वाकणार नाही. पण साला सगळ्या बिअर बार मध्ये आपणच वाकणार. बिअर बार शेट्टीचा, प्रॉफिट शेट्टीचा वाकणार कोण? आपण. रुबाबात वेटरला हाक कोण मारणार? आपण. साला आपण कधी धंदा करणार? कधी येणार एकत्र? काल त्या मारवाड्याने दुकान उघडलं, दुकानाचं सगळं काम कोणाला दिलं माहितीये? त्यांनी मारवाड्याला दिलं. फर्निचर, इलेक्ट्रिसिटी, सगळं सगळं सगळं. नाहीतर आपण आपल्याच लोकांबरोबर शर्यतमध्ये पळतोय. आपण ना आपल्या लोकांबरोबर एकदाच गुरफाटून मरून जाऊ, कळणार ना आपल्याला. आणि काय रे, धंदा करायला आपल्याला लाज वाटते काय? हा, रस्त्यावर वडापाव विकला तर लोक काय बोलतील? अरे भोकात दिली लोक, लोक नाही येणार आपल्या घरी जेवण द्यायला. त्या ट्रेनमध्ये माहितीये ना ते तिघांच्या सीटवर चौथावून बसतो अर्धा बोचा टेकवून, तसे तसे आलेले हे परप्रांतीय आपल्या इकडे. थोडासा धंदा लगा दू. आणि आता आपण चौथा सीटवर बसलो अर्धा बोचा टेकवून. बाकीचे चाललेत विरारला बॅग घेऊन, मुंबईचा शोध लावतात तिकडे. आणि या परप्रांताच्या कानफाडीत मारण्यापेक्षा ना आपण त्याला स्वतःच्या कानफाडीत मारली पाहिजे, म्हणजे आपल्याला कळेल आपण कोणाचे मावळे आहोत ते. साला महाराजांना पण ना लाज वाटत असेल जेव्हा आपण शिवजयंती साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पण आपला आतला अफजल खान तसाच आपल्याच लोकांना मिठी मारत सुटलाय. आता बस, आता नाही. आज जर मी हार मानली ना तर महाराजांचा अपमान होईल, त्यांच्या विचारांचा अपमान होईल. जर तेवीस किल्ले हरल्यावर महाराजांनी हार मानली असती ना तर तीनशे साठ किल्ले कधीच जिंकले नसते. शंभू महाराजांनी जर धर्मांतर स्वीकारलं असतं ना तर असतो आता आपण कोणत्या तरी मुघलाच्या घरी जी हुजूर जी हुजूर करत. आणि बाजीप्रभू देशपांडेंच्या सैन्यामध्ये जर आपल्यासारखे मावळे असते आपल्यासारखे, तर महाराज कधी पोहोचू शकले असते का विशालगडावर? महाराजांची मूर्ती आणली आपण घरी, त्यांचे विचार नाही आणू शकलो.